धनुष्यबाण आणि घड्याळाचा निकाल लागला, न्यायदेवते त्यांना क्षमा कर, हे राम. मित्र हो, लोकशाहीचा सर्वात मजबूत स्तंभ म्हणजे न्यायालय. न्यायालयाचा सन्मान केला जातो, आदर केला जातो, आदर राखला जातो आणि ते व्हायला सुद्धा हवं. न्यायालय आणि त्यांनी दिलेल्या निर्णयाच्या बाबतीत कधी भलं बुरं असं काहीही बोललं जात नव्हतं, पण अलीकडच्या काळामध्ये हे सगळं सुरू झालेलं आहे. लोक अगदी उघडपणे प्रसिद्धी माध्यमातून बोलतात, सोशल मीडियावरून व्यक्त होतात. खरं तर हे सगळं घडायला नको आहे. न्यायालयाचं पावित्र्य, न्यायालयाचा विश्वास हा मजबूत राहायला हवा, पण तसं घडताना आता दिसत नाही. लोक खुलेपणानं व्यक्त होऊ लागलेले, तर याला जबाबदार कोण? अर्थात या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडेही आहे. गेल्या 2 दिवसापासून बघा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांची मोठी चर्चा आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत हे मुंबई दौऱ्यावर आले आणि या दरम्यान ज्या काही घटना घडल्या त्यावरून ठाकरे शिवसेनेनं वादळ उठवलेलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातले वादाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. म्हणजेच उपमुख्यमंत्री जरी असले तरी सुद्धा एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे पक्षकार आहेत. या पक्षकाराकडून सरन्यायाधीशांचा सत्कार करण्यात आला, यावर शिवसेनेनं मोठा आक्षेप घेतला. विमानतळावर जाऊन एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या काही मंत्र्यांनी सरन्यायाधीशांचा सत्कार केला, स्वागत केलं. त्यावर संजय राऊत यांनी केलेली एक पोस्ट मोठ्या चर्चेची ठरली. त्या विमानतळावरच्या सत्काराचे फोटो टाकून संजय राऊत यांनी म्हटलं, म्हणून 3 वर्ष तारीख पे तारीख. संजय राऊत तेवढ्यावर सुद्धा थांबले नाही, त्यांनी पुन्हा आणखी एक पोस्ट केली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी सरन्यायाधीशांच्या केलेल्या सत्काराचे फोटो टाकून त्यांनी म्हटलं, म्हणजे संजय राऊत यांनी म्हटलं, धनुष्यबाण आणि घड्याळाचा निकाल लागला, न्यायदेवते त्यांना क्षमा कर, हे राम. उघडपणे काही बोलण्याचं जरी त्यांनी टाळलं असलं ना तरी सुद्धा एक दीड ओळीमध्ये संजय राऊत खूप काही बोलून गेले. त्यामुळं त्याची मोठी चर्चा होऊ लागली. ज्यांच्या पुढे खटल्याची सुनावणी सुरू आहे त्यांचा सत्कार पक्षकाराकडून कसा काय, असे प्रश्न समाज माध्यमातून सुद्धा विचारले गेले. उपमुख्यमंत्री म्हणून सरन्यायाधीशांचा सत्कार करणं हा भाग वेगळा, पण एवढ्या मोठ्या खटल्याची सुनावणी प्रलंबित असताना अशा पद्धतीनं सत्कार होणं हे अनेकांना पटलेलं दिसत नाही.
यावेळी बघा, एकनाथ शिंदे यांनी सरन्यायाधीश सूर्यकांत यांचं भरभरून कौतुक सुद्धा केलं. न्यायप्रिय व्यक्ती सर्वोच्च पदावर असतील तोपर्यंत आपल्या संविधानाला आणि लोकशाहीला धोका नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांचे कार्य सूर्याप्रमाणे प्रकाशमान असून सामान्य नागरिकांना न्यायाची ऊर्जा देणार आहे, अशा शब्दामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरन्यायाधीशांचा जाहीरपणे गौरव केला. यावेळी सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी सुद्धा खटल्याच्या विलंबाबाबत काही भाष्य केलं. सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी न्याय मिळण्यास उशीर होणं हा फक्त अन्यायच नाही तर न्याय या संकल्पनेचा तो पूर्ण विनाश आहे असं म्हटलं. पण बघा, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचे महत्वपूर्ण खटले गेल्या 3-3.5 वर्षापासून सर्वोच्च न्यायालयातच प्रलंबित आहेत. म्हणजे हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे ना. खरं तर बघा, उच्च न्यायालयाचा हा कार्यक्रम होता, पण अधिक चर्चा जी झाली ती एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या त्या कार्यक्रमाला उपस्थितीची, त्यांच्या हातून झालेल्या सरन्यायाधीशांच्या सत्काराची, संजय राऊत यांनी सार्वजनिक केलेल्या फोटोची, त्यांनी लिहिलेल्या एक दीड ओळीची. मित्रांनो, त्यांनी काय म्हटलं हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. धनुष्यबाण आणि घड्याळाचा निकाल लागला, न्यायदेवते त्यांना क्षमा कर, हे राम. संजय राऊत यांना काय सुचवायचं आहे हे तर आपल्या लक्षात येतच ना मित्रांनो. तरीही मित्रांनो, संजय राऊत यांचा हा जो काही संताप आहे हा अनाठाई संताप आहे की संजय राऊत यांचा हा संताप योग्य आहे, त्यांच्या भावना योग्य आहेत, तुम्ही जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.